Sir सामने आइए.
थोडं
Yes, thank you.
थोडं मागे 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 मागे, थोडं मागे मागे, अरे मागे या ना, मागे अजून मोबाईलवाले थोडं मागे या प्लीज.
फ्लॅश खाली घ्या, फ्लॅश खाली घ्या. Thank you. झालं
ओके
झालं.
चल झालं.
सर मी पकडतो, काय प्रॉब्लेम नाही.
हां हां.
हां, एक मिनटं. रेडी आहे सगळे? सर, आज बेस्ट उपक्रमाअंतर्गत वायू शुद्धीकरण करणाऱ्या बस ज्या आहेत त्याचं लोकार्पण करण्यात आलं. किती बस या मुंबईच्या रस्त्यावर?
शुद्धीकरण करणाऱ्या बसेस तर आपण BSTने घेतलेल्याच आहेत, परंतु त्याच्याबरोबरच <coughs> इलेक्ट्रिकल बसेसचा मोठा कार्यक्रम हा BSTच्या वतीने राबवण्यात आलेला आहे.
आणि लीजवर बसेस घेण्याचा जो उपक्रम आहे त्याच्यामध्ये चालो या कंपनीने 100 अतिशय आरामदायी अशा बसेस सुरू केलेल्या आहेत BSTच्या सहकार्याने आणि त्याचंसुद्धा आज उद्घाटन झालेलं आहे.
सर, मुंबईमध्ये वाढतं वायू प्रदूषण आहे, सतत अशी कंप्लेंट करण्यात येते आणि त्याच पार्श्वभूमीवर हा उपक्रम किती फायदेशीर ठरू शकतो?
अटल सेतू.
आपण एअर क्वालिटी इंडेक्स बघा, सर्व ठिकाणी तुम्हाला ग्रीन कलरचे डॉट्स दिसतील. म्हणजे यशस्वीपणे प्रदूषणावर नियंत्रण करण्यामध्ये मुंबई कॉर्पोरेशन आणि Maharashtra शासन यशस्वी झालेलं आहे. हे उपक्रम पुढेसुद्धा चालू ठेवायला लागतील आणि शुद्ध हवा ही नागरिकांची मुख्य गरज असते आणि त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात ज्यावेळेला डेव्हलपमेंट चालू असते त्याला धुलीकणसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हवेत येतात आणि त्याच्यावर कंट्रोल करत असताना अनेक जे प्रकल्प आहेत त्यांना नोटिसा देण्यात आल्या. प्रत्येक ठिकाणी त्यांच्या खर्चाने शुद्धीकरण मशिनरी बसवण्यात आली, ठिकठिकाणी फॉगिंग करणाऱ्या मशीन्स बसवण्यात आल्या, त्याच्यामुळे धुलीकणांचं प्रमाण कमी झालं आणि शुद्ध हवा होण्याला त्याला मदत झाली.
सर, ही यंत्रणा कशी नेमकी काम करणार आहे?
ही यंत्रणा ही आपोआप चालते, म्हणजे हवेबरोबर ती होते आणि त्याच्यामध्ये 3 तऱ्हेचे फिल्टर्स असतात आणि तिन्ही फिल्टरमधल्या एकाच फिल्टरचे फक्त जे फिल्टर्स असतात तेवढे रिप्लेस करायला लागतात, अदरवाईज ह्याला मेंटेनन्स कॉस्ट फार कमी आहे.
सर, महापालिकेने गुजरातीमध्ये टेंडर काढले, हा सध्या वादाचा विषय ठरतोय. काय
आजच आम्ही मराठी भाषा धोरण जाहीर केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना मराठीमध्ये सगळं करायला लागेल या पुढचा काळ.
सर, त्याचबरोबर दुसरा विजय Shivtare हे बारामतीमधून अपक्ष लढणार अशी देखील माहिती सध्या येते
Can we take one photo with bus, sir?
असं मला वाटत नाही.
सर.
सुरुवातीला असं जरी ते म्हणत असले तरी मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोलतील आणि त्यांची समजूत काढतील याची मला खात्री आहे.
सर, राजकीय वायू प्रदूषण देखील वाढलेलं आहे आणि आता धूळ.
राहुल गांधी
राजकीय प्रदूषण करण्यासाठी राहुल गांधी आलेलेच आहेत इथं, त्याच्यामुळे आदिवासींच्याबद्दल जे बोलले तिथलं सतत 9 वेळा निवडून आलेले आदिवासी मंत्री होते त्यांच्या खात्याचे, त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांना भेटण्याची सुद्धा त्यांना सवड नव्हती, परंतु इलेक्शन आली की मग आदिवासींची आठवण येते. आज आदिवासींसाठी जेवढ्या योजना मोदी सरकारने राबवलेल्या आहेत त्याचा त्यांनी कधी विचारसुद्धा केलेला नव्हता आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत मताचं राजकारण करणं थांबवणार नाही तोपर्यंत ही गोष्ट सुधारणार नाही आणि आदिवासींच्या पाठीमागे आमचं सरकार आणि मोदी सरकार ठामपणे उभं आहे आणि म्हणून आदिवासी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात भाजपचे उमेदवार निवडून येतात, शिवसेनेचे उमेदवार निवडून येतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे केवळ आपल्याला मतं मिळावे म्हणून Maharashtra मध्ये येऊन काहीतरी विधानं करणं हे संपूर्णपणे चुकीचं आहे असं मला वाटतं. आज खऱ्या अर्थाने आदिवासींचा सन्मान झालेला असेल तर आज एक आदिवासी महिला ही भारताच्या सर्वोच्च पदावर विराजमान झालेली आहे आणि याला खऱ्या अर्थाने आदिवासींना द्यायचा मान म्हणतात, जे त्यांना कधीही सुचलं नाही.
कधी त्यांना असं स्वप्नातसुद्धा कधी वाटलं नव्हतं की हा बहुमान दिला जावा. तो बहुमान आदरणीय मोदी साहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे इथे येऊन गोरगरीब जनतेची दिशाभूल करणं हे साफ चुकीचं आहे. पेसा ॲक्ट अंमलबजावणी करणारं Maharashtra हे देशातलं पहिलं राज्य होतं आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतो. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एवढं काम करणाऱ्या सरकारला आणि त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या आदिवासींच्या योजनांना अशा प्रकारे जे चुकीचं वक्तव्य इथे येऊन केलं ते योग्य नाही असं मला म्हणायचं.
18 वर्षानंतर गांधी परिवार हे शिवाजी पार्क.
तर त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाला सुद्धा जाऊन वंदन करावं आणि Maharashtra ची माफी मागावी, कारण स्वातंत्र्यवीर सावरकर हा Maharashtra चा सन्मान आहे आणि त्यांचा अपमान करण्याचं काम हे त्यांनी सातत्याने केलेलं आहे. त्याच्यामुळे अनायासे जर ते तिथं येत असतील आणि ते चैत्यभूमीला जात असतील तर त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर जावं, बाळासाहेबांच्या स्मारकाला जाऊन वंदन करावं, एवढंच मी म्हणेन.
Thank you.
यांचे उद्घाटन झालंय, तुम्ही काय मग सांगाल?
नाही, मुंबईकरांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे आणि आम्हाला अभिमान आहे की मुंबईचे एअर क्वालिटी इंडेक्स आम्ही इम्प्रूव्ह करू शकलो.